आज आपण एका अशा निर्णयाबद्दल बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्यात थेट बदल घडवून आणणार आहे. तुमच्या रोजच्या कामाच्या तासांवर, तुमच्या कुटुंबासोबतच्या वेळेवर आणि तुमच्या आरोग्यावर याचा थेट परिणाम होणार आहे. नुकतंच महाराष्ट्र सरकारने एका निर्णयाला मंजुरी दिली आहे, ज्यानुसार आता रोजचे कामाचे तास 9 वरून 12पर्यंत वाढवता येणार आहेत. पण या निर्णयामुळे तुमच्या खिशात जास्त पैसे येणार की तुमच्या खांद्यावरचा भार वाढणार, हा मोठा प्रश्न आहे. आज आपण याच प्रश्नांची उत्तरं सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी आहे हरीश माडे आणि तुम्ही बघत आहात Saptam Marathila. बुधवारी महाराष्ट्र मंत्रिमंडळाने 1948च्या कारखाना कायद्यात महत्त्वपूर्ण बदल करण्यास मान्यता दिली आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार हा बदल उद्योगांमध्ये लवचिकता आणेल आणि कामगारांना जास्त आर्थिक लाभ मिळवून देईल. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सांगितलं की या बदलांमुळे कामात अधिक पारदर्शकता येईल आणि कामगारांना चांगले वेतन मिळेल. या सुधारणांमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत, ज्यात कलम 54 यानुसार रोजचे कामाचे तास 9 वरून 12 पर्यंत वाढवले जातील. कलम 55 या 5 किंवा 6 तासांच्या कामाच्या शिफ्टनंतर 30 मिनिटांची विश्रांती देणं बंधनकारक आहे. कलम 56 मध्ये आठवड्याची कामाची मर्यादा 48 वरून 60 तासापर्यंत वाढवली आहे. कलम 65 ओव्हरटाईमची कमाल मर्यादा 115 तासावरून 144 तासांपर्यंत वाढवण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे हे नवीन नियम फक्त कारखान्यांसाठीच नाही, तर दुकाने, IT कंपन्या आणि हॉटेल्स अशा खाजगी क्षेत्रांनाही लागू होणार आहेत, असे राज्य कामगार सचिव आय कुंडन यांनी स्पष्ट केले आहे. ओव्हरटाईमसह एकूण साप्ताहिक कामाचे तास 60 पर्यंत मर्यादित असतील, पण हा बदल लागू करण्यासाठी कारखान्यांना सरकारची परवानगी घ्यावी लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कामगारांची संमती घेणे आवश्यक आहे. सरकारच्या या निर्णयाला कामगार संघटनांनी तीव्र विरोध केला आहे. भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे कामगार नेते अजित अभ्यंकर यांनी या बदलांना शोषणाचे धोरण म्हटले आहे. त्यांच्या मते या 12 तासांच्या शिफ्टमुळे कामगारांचे मोठे नुकसान होईल. ते म्हणतात की सध्याच्या नियमानुसार 9 तासांपेक्षा जास्त काम केल्यास ओव्हरटाईमचा पगार मिळतो, पण जर 12 तासांची शिफ्ट लागू झाली तर पूर्वी जो 3 तासाचा ओव्हरटाईम मिळायचा तो आता मिळणार नाही. यामुळे कामगारांच्या उत्पन्नावर थेट परिणाम होईल. बेरोजगारी वाढत असल्यामुळे अनेक कामगार नाईलाजाने जास्त तास काम स्वीकारतील, अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. कामगार संघटनांनी आणखी एक मोठी चिंता व्यक्त केली आहे. 12 तासांची शिफ्ट म्हणजे कामाचा वाढलेला ताण. त्यामुळे कामगारांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. कामाचे तास वाढल्यामुळे कुटुंबासोबत, मुलांसोबत किंवा मित्रांसोबत वेळ घालवायला कमी वेळ मिळेल, ज्यामुळे सामाजिक आणि कौटुंबिक जीवनावर नकारात्मक परिणाम होईल. संघटनांना भीती आहे की मालक या नियमांचा गैरवापर करून कामगारांवर कामाचा ताण वाढवू शकतात किंवा कमी खर्चात रात्रीच्या शिफ्ट सुरू करू शकतात, ज्यामुळे कामगारांचे शोषण होण्याची शक्यता आहे. हा निर्णय उद्योगांना चालना देईल की कामगारांचे शोषण वाढवेल, हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, हा बदल केवळ कायद्याचा नाही, तर तुमच्या आणि माझ्यासारख्या लाखो लोकांच्या जीवनाचा आहे. तुम्हाला काय वाटतं, या बदलामुळे कोणाला फायदा होईल आणि कोणाला नुकसान? कमेंटमध्ये नक्की सांगा.